पुण्याच्या कोरेगाव भीमा येथील विजय स्तंभाला वंदन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी दाखल होत आहेत. यंदा दोनशे सातावा शौर्य दिन साजरा होत असताना विजय स्तंभ रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलाय. अशोक चक्राच्या खाली जय भीमची घोषणा लिहिली असून एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तर दुसऱ्या बाजूला संविधानाच्या प्रस्ताविकेची प्रतिमा लावण्यात आली आहे. हा सोहळा सुरळीत पार पाडावा यासाठी सहा हजार पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. पेशव्यांच्या आणि दलित समाजामधील लढाईच्या इतिहासाचा साक्षीदार म्हणून विजय स्तंभाला ओळखलं जातं. पेशव्यांच्या राजवटीत दलितांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली जात होती. दलितांना त्यांचे मूलभूत अधिकारही नाकारले जात होते. त्याची प्रचंड सल दलितांच्या मनात होती. त्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली, पेशव्यांचा पराभव केला. याचीही किनार या विजयाला असल्यानं दलित समाजाच्या नजरेत या दिवसाचं खूप महत्त्व आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल का याबाबत चर्चेला उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन भागांमध्ये विभाजन झाल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील वाद संपुष्टात येण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्रींनी विठुरायाला साकडं घातलंय. आज नवीन वर्षाच्या निमित्ताने विठुरायाला कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा गुण्या गोविंदाने राहण्याची प्रार्थना केली, असं आशाताई पवार यांनी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले.
हो, लवकर.
लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे,
हो हो वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आक्रमक झालेत. या प्रकरणात मुख्य संशयित आरोपी वाल्मिकी कराड याला अटक झाली असली तरी तीन आरोपी फरार आहेत. या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिलाय. काही दिवसात आरोपींना अटक करण्याचे आश्वासन त्यांनी दिलंय. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला पाहिजे. सगळ्या आरोपींना अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्री शब्दाला खरे उतरले नाही तर मराठे रस्त्यावर येतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
काय ते गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी. आरोपी आणखीन अटक नाही आहे, बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत. त्या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडे जातो, तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात. त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले.
सरकारी वकिलांना ऐन टाइमला केस लढायलाच नकार दिला.
नाही, त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही, ते रात्रीचा प्रकार आहे काय तर आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय असेल तर. ते ऐन वेळेचं काय माहीत नव्हतं काय होतं.
महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहेत, परंतु वाल्मिक कराडला ते अटक नाही करू शकले.
काय तो भाग आता वेगळा आहे, आता झाली, आता पुढच्या काळात सगळे सापडतील. याच्या मागे कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं.
धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक, माझा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही.
आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना, आता चौकशी सुरू होईल. आता काही काही आणखीन फरार आहेत, त्यांचे सी डी आर घेतले जातील, त्यांच्या सगळ्या कॉल डिटेलवर लक्षात येईल कोण याच्या पाठीशी आहे, खंडणी कुणी मागितली, कुणी मागायला लावली, कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण, या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळेचे सगळे मध्ये येणार आहे आणि सगळ्यांना मोकासुद्धा लागणार आहे. तीनशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहे. आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे.
एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही सापडत नाहीयेत, काय म्हणाले आपण?
त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू, तितक्या दिवसात कुटुंबाला बहुतेक नाही झालं तर आहेतच ना, आम्ही रस्त्यावरती उतरणारच, इथे गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं या विषयावरती. परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार, सगळ्यांना अटकच करणार, या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील, नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी मस्साजोग येथील ग्रामस्थांनी थेट तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये पुरुषांसह महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. तब्बल तासभर चाललेल्या आंदोलनाला पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी भेट दिल्यानंतर गावकऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. यावेळी पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्याकडे आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
वाल्मिक कराडला मुख्यमंत्री करा म्हणजे तो मारेल माणसं.
जगून बी उपयोग नाही,
आणि ते सुटल्यावर मारणारच आहे ना.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून आणि आम्हाला मध्ये नेऊन टाका.
सगळं आमचं गाव.
आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
हा सांगा ते.
महाजनला काय केलं, शासनानं बडतर्फ केलं, प्रमोशन दिलं ते सांगा.
सगळ्याचा रोष फक्त महाजनवर.
हो हो.
त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली?
पाटील बी आहे, पाटील
पाटील
पाटील तर पाटील तर निलंबित केलेले.
आरोपीला
बडतर्फ करा, बडतर्फ.
आरोपीला तात्काळ अटक करा.
हे जे आहे म्हणजे ते आता गाव एस पी काय म्हणतात की आमची कारवाई सुरू आहे आणि ती मग त्याला काही वेळ लागेल, तर नेमकं ते तुम्ही काय?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एम I D C Waluj परिसरात कामगारांना आरोग्य सुविधा मिळवून देण्याकरिता निर्माण करण्यात आलेले E S I C hospital सध्या प्रदूषणाच्या विळख्यात अडकलंय. ई एस I C हॉस्पिटलच्या लगत असलेल्या बंद बस स्थानकाला ग्रामपंचायत स्थानिक प्रशासनाने कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड केल्याने याच बंद बस स्थानकात राजरोसपणे कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते. तसेच दररोज मोठ्या प्रमाणात उघड्यावर कचरा जाळला जात असल्याने टाकाऊ कचऱ्याच्या धुरामुळे परिसरातील E S I C hospital प्रदूषणाच्या विळख्यात अडकलंय. धुरामुळे हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांसहित वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
सर, ये ई एस I C का अस्पताल है यहाँ पे और यहाँ पे पीछे जो है वो हर रोज कचरा जलाते हैं, प्रदूषण बढ़ रहा है पीछे, तो इससे क्या तकलीफ हो रही है और आपकी क्या मांग है सर?
अ, नमस्कार, अ, मेरा नाम है डॉक्टर परमेश्वर स्वामी. मैं ये डी सी बी ओ वालूज का इंचार्ज हूँ. ये पीछे जो लोग अ, कचरा जलाते हैं, करीबन दो तीन सालों से है और इससे बहुत सारा अ, धुआं निकलता है, पोल्यूशन होता है. यहाँ पर ओ पी डी में हर दिन करीबन ढाई सौ तो तीन सौ मरीज आते हैं. ऑलरेडी वो पेशेंट खुद बीमार रहते हैं, उनको अगर ऐसा धुएं वाला अ, हवा मिल गया तो उनका बीमारी और बढ़ता है. और वही और हम भी यहाँ जितने लोग काम करते हैं, हम यहाँ हमारा खिड़की तक खुला नहीं खुला नहीं कर सकते इस, क्योंकि वो धुएं से हमको भी बहुत तकलीफ होती है. तो मेरा एक निवेदन है कि ये ज- कचरा जलाना बंद करना चाहिए जल्द से जल्द, क्योंकि इसके ऊपर ये अस्पताल है, पेशेंट को बहुत अ, परेशानी झेलनी पड़ रही है. और हमारा भी जो यहाँ के डॉक्टर्स है, हमारे जो स्टाफ है, उनका भी हेल्थ धोखे में आ रहा है.